हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि आज तर सुट्टी आहे, त्यामुळे ब्रेकफास्टसाठी मी बनवते उत्तप्पा. त्या दिवशी इडल्या केल्या होत्या, त्यातलं पीठ थोडं राहिलं होतं. कांदा टोमॅटो घालून नेहमीचंच आपलं साधं सिंपल. आणि काय माहिती आहे का, आज कोणीच घरात नाही आहे, सगळे बाहेर गेले. मागच्या संडेला पण अहो घरी नव्हते, या संडेला पण नाही. मी म्हटलं सगळी तुमची कामं आटपा, आता गणपती बाप्पा येणार आहेत, पुढचे 2 संडे मला हेल्पला सगळे पाहिजेत घरात. आकाश पण गेला आहे बाहेर, तो पण कदाचित येईल म्हणाला दुपारी जेवायला. त्या सगळ्यांना नाश्ता करून दिला. आता मी माझ्यासाठी बनवते, स्वतःसाठी बनवते छान गरम गरम उत्तप्पा आणि तुमच्यावर आता मस्तपैकी गप्पा करणार आहे. घरी असलं ना की सगळ्यात आधी मी सगळ्या खिडक्या उघडते. एरवी आपण घराबाहेर असतो त्या बंदच असतात, उघडायला कुठे वेळ असतो. संध्याकाळी घरी आल्यावर मच्छर येतील मग बंद, पण मस्त उघडल्या, हिरवंगार छान पावसामुळे दृश्य दिसतंय. आणि बघू शकता तुम्ही इथे सोफ्यावरती कसे माझे कपडे पसरलेले आहेत. हा धोबीघाट आता आवरायचा आहे, कारण पावसाळ्यात काय होतं, सुकतच नाहीत ना. बाहेर रशीवर टाकते आणि थोडे ओलसर असतील तेव्हा मग सोफ्यावर आणून टाकते आणि मग थोडीशी जरा पंखा चालू करून सुकवून घेते. खरं ते कपड्यांचं स्टँड असतं ना, ते बऱ्याच जणं वापरतात, पण मी का नाही घेतलं माहिती आहे, नंतर ते ठेवायचं कुठे, घरात जागा पण पाहिजे ना, आणि घर कसं मोकळं मोकळं पाहिजे, जास्त साहित्य नसावं. आणि पावसाळा मुंबईत असतो किती आपला, जाऊ दे. सगळं आता आवरून घेतला पसारा की जरा बरं वाटतं. आणि घरात कुणी नसलं ना की कंटाळा येतो, मग काहीतरी करत राहायचं घरातलं, इकडचं तिकडची छोटी मोठी सगळी कामं. आणि सगळं आवरलं सोफा वगैरे आणि सगळं आवरून झालं ना, मला ते खिडकीतच उभं राहायला बघायला आवडतं. का कुणास ठाऊक झाडांकडे बघत बसायचं. हां, आता मी विचार करते आज की आता आहेच वेळ, तर कपाट लावावं का कपड्यांचं, जरा झालंय जरा अस्ताव्यस्त, लावलं तर मागे, पण ते पुन्हा सगळं गडबड गडबड होऊन जाते. तर आता मी इकडच्या पण खिडक्या उघडल्या, कारण आता माझे सगळे कपडे आता इथे पसरणार आहेत, कारण त्याला जागा लागते ना भरपूर. तर मी काय असं लावते कपाट कसं माहिती आहे का, ते यूट्यूब चॅनलवरती इतकं छान ऑर्गनाईज करतात ना वॉर्डरोब, तसं काही आपल्याला जमत नाही. खरं ते छान आहे, मला त्यांचं कौतुक वाटतं, किती व्यवस्थित असतं त्यांचं सगळं, पण माझं नसतं. कारण काय मी करते, लावते सगळं ठेवते आणि परत घाई गडबड झाली निघताना की एखादा ड्रेस ओढायचा, साडी ओढायची, नेसायची किंवा ड्रेस घालायचा, आल्यावर परत लावू असं म्हणायचं आणि पुन्हा ते तसंच होऊन जातं.
<laughs> माझ्यासारखं असं तुमचं पण होतं का? कारण माझं तर बाई असंच होतं. तर पण मी काय करते, विस्कटलं की परत लावायचं, परत महिनाभर झालं की परत लावायचं, घड्या करून आपलं ठेवायचं, काय करणार. तर आता हे बघा सगळे कपडे काढलेले आहेत, साड्या वगैरे ड्रेस जुने पुराणे पुन्हा बाजूला काढले, कारण कपाट आहे छोटं, जागा आहे कमी, आपण घेतच राहतो ना सारखं, त्याच्यापेक्षा मग स्टॉक कमी कमी करत जायचा जो न वापरणार आहे तो. तर आता मी हे सगळं पटापट पटापट सगळे हे ड्रेस जे न वापरणार आहेत ते वर ठेवले, कधीतरी वापरणारे, आणि बाकीचं आता सगळं लावून घेते. आता हे करण्यामध्ये खूप सारा वेळ जातो. तुम्ही म्हणा हे काय दाखवते, हिच्यापेक्षा आम्ही छान लावतो. हो ना, लावत असणार हो, कौतुकच आहे तुमचं. <laughs> माझं आपलं असंच असतं. तर आता कपाट लावून झालं आहे, आता भूक लागली आहे. तर आता एकटीसाठी काय बनवायचं म्हणून मी काय आलं, कुकरला आधीच भात लावला होता, पण डाळ होती थोडी, त्याच्यावर मी खाणार होते, पण नंतर म्हटलं नको, आकाश वगैरे आला तर, म्हणून म्हटलं आता zhatpat pulav बनवावा, म्हणजे शॉर्टकटमध्ये. मी कसं करते, तमालपत्र टाकलं, त्याच्यामध्ये गरम मसाला टाकला आणि हिरवी मिरची, आलं, लसूण याची पेस्ट करून घेतली ती बघा, पण त्याच्यात कोथिंबीर नव्हती, संपली होती. असं असतं ना आपल्याकडे, एक आहे तरी एक नाही, कधी असं संपलेलं असतं. आता रेसिपी चॅनल असेल तर सगळं ठेवावं लागतं ना. हा जुगाड आहे, कुकरला लावलेल्या भाताचंच काहीतरी फोडणी देऊन बनवायचं. तर थोड्याशा कांदा परतून घेतला आणि त्याच्यामध्ये फ्लॉवर, मटार जरा थोड्याशा भाज्या उकडून घेतल्या होत्या, त्या त्याच्यामध्ये टाकल्या, सगळे मसाले टाकले, हळद, लाल तिखट, थोडंसं बिर्याणी मसाला आणि सगळं परतून घेतलं आणि चांगला लागतो. अचानक असं केलेलं जरा चव पण येईल आणि छान लागतो. सगळ्या भाज्या अशा मिक्स करून ना त्याला थोडीशी वाफ दिली, कारण ऑलरेडी कुकरमध्ये शिजलेलंच होतं, त्याच्यामुळे जास्त काही मेहनत लागली नाही हे सगळं करायला. आणि आकाशला आल्यावर ना खूप आवडलं, म्हटलं चांगलं झालं आहे. मी खरं ठरवलेलं बघा, ही रात्रीची डाळ आणि साधा भात खायचा, पण आपल्याला चालतं उरलं सुरलं, पण बायकांना, पण बाकीच्यांना नाही ना, म्हणून केलं ते उपद्व्याप. आता बघा अहो आले तर शांत बसावं की नाही, तर हे खारुताईचं घरटं, ती गेली आता पिल्लं निघून, आता पुन्हा घालतील पिल्लं. आणि हा एक कमळाचा प्रयोग आमचा जरा फसलाच बरं का <laughs> यावेळेला. तर म्हटलं नाही, परत करायचं आपण, नवीन लावायची. हा व्हिडिओ माझा पूर्ण एडिट करून झाला होता आणि त्याच्यामध्ये माझा आवाजच गेला, म्हणून मी आता पुन्हा त्याला व्हॉइस ओव्हर दिला, त्याच्यामुळे थोडी तुम्हाला गडबड वाटणार आहे. तर आता अहोनी आता त्या कमळाच्या बिया त्यांना पुन्हा करायचे, तर सँड पेपर आहे का विचारतात. त्यांना म्हटलं तर सँड पेपर घरात कुठे ठेवला असेल, कारण त्याच्या बिया अशा घासून हे करावे लागतात ना.
तर आणि आता चहाचा राऊंड, आता अहो आले म्हटलं की आता चहाचे राऊंड होणारच, तुम्हाला माहिती आहे. आणि मी एकटी असले की एवढं काही चहा वगैरे घेत नाही. आणि आता त्यांचं चाललं आहे की आत्ता पुन्हा आपला प्रयोग यशस्वी झाला पाहिजे, बघूया. तर हे बघा, आता त्यांनी पुन्हा त्या बिया अशा घासून ठेवलेल्या आहेत. आणि असं मस्तपैकी आम्ही आज बाल्कनीमध्ये ना चहा घेत बसलो. एरवी कसं असतं, यायलाच उशीर होतो, त्या बाल्कनीचा आस्वादच घ्यायला मिळत नाही. संध्याकाळी 7-7:30ला आल्यावर कोण बसणार. आज आता घरी येतं म्हटलं करूया इथे गप्पा मारूया. आणि काय माहिती आहे का, आम्हाला ना गप्पा मारायला खूप आवडतात. आणि हीच एक वेळ असते सॅटर्डे किंवा संडे, जेव्हा एकमेकांसोबत वेळ घालवायला मिळतो, गप्पा मारायला मिळतात. आणि आमच्यासाठी हाच आनंद महत्त्वाचा असतो. आणि हा खूप मोठी गोष्ट आहे की एकमेकांना वेळ देता येणं. कारण आजकाल ना शहराच्या धकाधकीच्या जीवनात हीच गोष्ट आहे की वेळ नसणं एकमेकांना, आणि त्याच्यामुळे बरेच संसार तुटतात. चला आता निघाले मी मार्केटमध्ये. घड्याळ दुरुस्त करायचे आहेत, काही सेल वगैरे संपलेत, कोथिंबीर माझी संपली आहे, ती आणायची आहे. बघा आता तुम्हाला हे लिप मुवमेंट सगळे वेगळे वाटणार आहेत, कारण जरा व्हिडिओची आज गडबड झालेली आहे. आणि कसं असतं, घरी असलं की वाटतं बाहेर जावं, बाहेर असेल तर वाटतं घरी राहावं. तर होनी बघा जातीने लक्ष देऊन ही सगळी घड्याळ दुरुस्त करून घेतली. आता भाजी सगळ्या घेऊन आले, कोथिंबीर वगैरे सगळं, आणि आता ते सगळं लावायचं. बघा आपण रोजच हे सगळं काम करतो घरातलं, तरीसुद्धा प्रत्येक दिवस वेगळा असतो. म्हणजे रोज जेवण बनवतो, भाज्या निवडतो, कपडे सुकत घालतो, पण तरी पण कालच्या दिवसासारखा आजचा दिवस नसतो ना, काहीतरी वेगळं असतंच ना. आणि हे असं वेगळेपण आहे ना, म्हणूनच खरी जगायला मज्जा आहे ना. तर आपण म्हणतो ना रुटीन लाईफ आहे, पण ते आपण रुटीन असलं ना तरी रोजचं रुटीनमध्ये काहीतरी बदल असतो, वेगळं असतं ना. आज कोथिंबीर आणली तर उद्या पालेभाजी आणली आहे, तर आज मी हा ड्रेस घातला आहे तर उद्या तो ड्रेस घातला आहे, असं काहीतरी वेगळं होतंच की नाही. तर आता कॉफीचा राऊंड बघा, आज घरी आहे ना आणि अहो आहेत म्हटल्यावर बघा काय चाललेलं असतं सारखं असं चहा कॉफी चहा कॉफी. चांगलं नाही आहे मला माहिती आहे, तुम्ही म्हणणार, पण काय करणार. आता आहोंच्यासोबत पुन्हा गप्पांचा राऊंड. आणि ना मला कोण कोण म्हणतं काय गप्पा मारता तुम्ही, अहो मारतो गप्पा, काय करणार, दुसरं कोण आहेच नाही बोलायला, त्यांच्यासोबतच बोलायचं, बाकी काय. आणि ना आम्ही ना पहिलं ना आकाश लहान होता ना तेव्हा खूप असं बाईकनी वगैरे ना फिरायचं. तो काय खेळायला गुंतला की यायचं नाही, सारखं बाहेर जायचं, राऊंड मारायचं आणि घरी यायचं, गप्पा करायच्या. आम्हाला सगळे म्हणायचे गप्पिष्ट जोडपं आहे, आणि म्हणतात तुम्ही काय एवढं बोलता, म्हटलं बोलतो. आता कुणाशी बोलणार मग, एकमेकांशीच बोलणार ना. आणि कसं असतं, बोलण्याने संवादाने ना आपसातलं प्रेम वाढतं आणि संसाराची गोडी पण वाढते.
चला, आता संध्याकाळसाठी शर्मिलाने फरसबीची भाजी आणि अत्यंत कमी तेल घालून तिला सांगितलेलं मुगाचे थोडंसं रस्सा कर आणि आता तेच जेवायचं. आणि हे बघा, ही घड्याळं आहोंनी ठेवली नाही, आता हे सगळं मीच आवरायचं. तर लावायचे. आणि माझी जास्त घड्याळ नाही, माझी 3-4च घड्याळ आहेत. अहोंचंच खूप असतं, एखादं 3च असतील, चौथं कुठे पडल्या कोणास ठाऊक. आता हे बघा, हा गडबड झालेला व्हिडिओ मी पुन्हा सांगते ना, तुम्ही म्हणाल लिप मुवमेंट मॅच होत नाही. तर आजचा व्हिडिओ याच नोटवरती एंड करते. मस्त गेला आजचा दिवस, आराम पण झाला, छान पण वाटलं, रिलॅक्स वाटलं. भेटूया पुन्हा असेच गप्पा करायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे, समजून घ्या. सॉरी फॉर the interruption असं म्हणतात ना, व्यत्यय शब्द पूर्वी यायचा, तसं आज खूप सारा व्यत्यय आलेला आहे.